आज आमदार सतेज पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली यावेळी विधान परिषदेच्या निवडणुकांवर बोलताना महाविकास आघाडी एकत्रितपणे निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं यासोबतच पुण्यात यासोबतच महाविकास आघाडीत कुणीही कितीही भांडण लावण्याचा प्रयत्न केला, केला तरी ती लागणार नाहीत असंही ते म्हणाले चला काय कोण प्रश्न विधानसभेचा सर नाही आता महाविकास आघाडी म्हणून परवा बैठक काही झालेली आहेत आणि मला वाटतं आता निवडणूक लागणार नाही लागणार अशी संभ्रमावस्था होती परंतु निवडणूक लागलेली आहे तेव्हा महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे निवडणूक आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी लढू पंचवीस तारखेला विधानसभेच्या संदर्भात आदरणीय राहुलजी खरगे साहेबांनी वेणुगोपालजीनी एक बैठक आमच्या सगळ्यांची बोलवली मला वाटतं त्या दिवशी प्राथमिक चर्चा ही विधानपरिषद संदर्भात होईल उमेदवारी निश्चित असेल काय असेल तर काही प्राथमिक चर्चा होते विधानसभेला मला वाटतं स्पेक्युलेशन जास्त व्हायला लागलेत प्रसारमाध्यमा या पक्षाला एवढ्या जागा त्या पक्षाला तेवढ्या जागा तशी काही चर्चा प्राथमिक सुरुवात झालेली नाही प्रत्येकानं ना आपापल्या पक्षाचं अनालिसिस करायचं प्रत्येकानं वेगवेगळे सर्वे करावे आणि साधारणपणे जिथं उमेदवार सक्षम आहे तिथं त्या पक्षाबरोबर पक्षाला ते जागा मिळावे अशा पद्धतीची धारणा आहे आणि म्हणून मला वाटते आत्ता स्पेक्युलेशन राष्ट्रवादी एवढ्या लढणार आहे शिवसेना एवढ्या लढणार आहे काँग्रेस एवढ्या लढणार आहे असं प्रसार माध्यमातून येत आहे मला वाटतंय त्याच्याऐवजी आता एक शाश्वत जे काय चर्चा आहे आता या अधिवेशन काळात होईल आणि महिना अखेर ती चर्चा पब्लिक डोमेन मध्ये निश्चित पडेल मोठा मला वाटतं आज आज तो विषय नाही आहे मला वाटतं त्याच्यात रमेश चनितलाने साहेबांनी देखील खुलासा केलेला आमचा मूळ उद्देश महाविकास आघाडी म्हणून की एकत्रित येणं जो मॅन्डेट आज तीस एकतीस लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेला आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने दिलेला आहे लोकांची प्रामाणिक इच्छा आहे की महाविकास आघाडीची सत्ता राज्यामध्ये देखील येणं नॅशनल इलेक्शन असताना देखील हा मॅन्डेट आम्हाला मिळालेला आहे ठीक आहे मताच्या टक्केवारीत भाजप काय म्हणते महायुती काय म्हणते हा भाग त्यांचा आहे परंतु विधानसभेला मात्र याच्यापेक्षाही जास्त स्पष्ट लोक महाविकास आघाडीच्या बाजून राहतील महाविकास आघाडी टिकवणं आम्हाला तिन्ही पक्षांचं कर्तव्य असतुतीमध्ये अजून ही काही नाहीये काय झालं शिंदेच्या मुंबईच्या विजयावर स्वतः हसन मुश्रीफांनी प्रश्न उपस्थित केलाय की तुमचा मुंबईचा विजय लोकांना शंकायला लागली आणि कोल्हापूर हातकडंगली आणि हे जे तीन मतदारसंघात तिथं तुम्ही तिहेरी लढत होती म्हणून जिंकलात मुश्रीफांच्या वक्तव्यानंतर बंटी पाटलांना असं वाटलं की वाटते की महायुतीत नाहीये नाही आहे महायुतीत सीट वाटपापासून अलवेल काय परिस्थिती आपण बघतो अनेक जागा त्यांच्या निश्चित व्हायला वेळ लागला हे आपण सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे रस्सी केच किती होती मुळात शिंदे गटाला सात जागा आठ जागा मिळणार अशी चर्चा होती त्या पुढे घेत गे गेल्या त्याची कारण वेगवेगळी असतील परंतु त्यामध्ये कुठेही ताळमेळ नाही हे स्पष्टपणे दिसतय पण महाविकास आघाडीमध्ये पण जागा वाटपाबाबत ताळमेळ नाही असत कुठेही आठ जागा असताना पण सहा सहा जागांवरती शिवसेना आणि आमच्या एक जागा तुमची असून पण तुम्हाला ती सोडली आमच्यात कितीही कुणी भांडणं लावायचा प्रयत्न केला तर लागणार नाही कारण की महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे की महाविकास आघाडी संघटित राहिली पाहिजे एकत्रित राहिली पाहिजे आणि आमची भूमिका सर्व आदरणीय पवार साहेब उद्धवजी आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब थोरात साहेबांनी पी सी घेऊन सांगितलेलं आहे की महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढणार आहोत तेव्हा आमच्यामध्ये कुठलाही मतभेद असणार नाही आपण अठ्ठेचाळीस जागांचं वाटपामध्ये देखील बघितलं की एक दोन जागा सोडल्या तर बाकी सगळीकडे आमचं मिटलं व्यवस्थित झालं उमेदवार निश्चित झाल्या किंबोना ताकदीनं आम्ही एकत्रितपणे लढलो आदरणीय साहेब फिरले उद्धव साहेब फिरले थोरात साहेब फिरले नाना पटोले फिरले सगळेच जण फिरले एकमेकांसाठी त्यामुळे आमच्यात कुठेही अडचण नाही राज्यातल्या साखर नाही वीएसआयची गव्हर्निंग पॉलिसिलची बैठक ही होत असते आणि आज नेहमीप्रमाणे ती बैठक होती एकूण राज्यातल्या असं व्ही एस आयच्या गव्हर्निंग बॉडीमध्ये अनेक विषय चर्चेला येत असतात व्ही एस च्या संदर्भात परंतु त्याचबरोबर साखरेच्या दरासंदर्भात ही चर्चा झाली केंद्र शासनाने त्यामध्ये भूमिका घ्यावी अशी साधारणपणे अपेक्षा आमची प्रामुख्याने या ठिकाणी आहे साखर कारखानदारी समोर असणाऱ्या अडचणी आहेत शुगर डेव्हलपमेंट फंड असेल एन सी डी सीच्या माध्यमातून काही विषय असतील या सगळ्याची चर्चा आपण नेहमी या व्यासपीठावर करू कारण की शुगर इंडस्ट्रीचा चेहरा म्हणजे वीएसआय या देशामध्ये आणि परदेशासाठी देखील आहे आणि म्हणून ज्या शुगर इंडस्ट्रीच्या संदर्भातल्या त्या चर्चा इथं साधारणपणे होत असतात पावसाळ्याचं मला नाही स्टँडर्ड जी आर आपला पावसाळ्याचा पूर्वी बसून आहे या राज्यामध्ये पावसाळा आला की साधारणपणे निवडणुका होईल कारण की कालच्या पोलीस भरती वेळी देखील आपण बघितलं राज्य शासनाला विनंती होती की थोडं पुढे ढकला पाऊस आहे हाही विषय होता आणि मग मला वाटतं ह्या स्टँडर्ड एसओपी आहे की पावसाळा असला की आपण थोड्या निवडणुका पुढे ढकल विधानसभा नाही आमदारांच्या मूळ गटातल्या तांत्रिक मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे की पक्षाचा निर्णय आमदारांच्या बद्दल अपात्रतेची जी काय तांती तलवार आहे त्याच्या संदर्भात विधानसभा अध्यक्षांनी घेतलेले निर्णय मान्य नाहीत आणि सुप्रीम कोर्टामध्ये ती केस पेली अशा वेळी त्या नंबर्सवर किंवा त्या आकड्यावर विधान परिषदची निवडणूक होणार ही निवडणूक होणार आणि मग तो आकडा गृहीत धरला तर मग त्या पक्षाचा किंवा त्या गटाचं मान्यता होणार आणि म्हणून शिवसेनेचा आक्षेप बरोबर आहे की पहिले या अपात्रतेच्या संदर्भात निर्णय घ्या यस सर नो काय असेल तो म्हणजे किमान विधान परिषदचं जी काही निवडणूक आमदारांच्यात नो आहे ती लिगल होईल उद्या ती इलिगल होईल उद्याच्या भविष्य काळात हे जर आमदार पत्र झाले किंवा आमदारांच्या बाबतीत काय निर्णय झाला तर उद्याची विधान परिषद निवडणूक सुद्धा निकालावर त्याचे परिणाम होतील हे बरोबर आहे आता ना माहित नाही मला कारण की त्यांना विचारावं लागेल साखरेची एम एस पी एकशे वाढवा म्हणतोय त्याच्यावर काय नाही अपेक्षा केंद्र शासनाकडून आहे की साखरेची एम एस पी वाढवावी कारण की इकडं आता एफ आर पी जवळजवळ तीन हजारच्या पुढं साधारणपणे गेलेलं आहे ऊस तोडणी वाहतुकांचा करार मागच्या वर्षी झालेला आहे कर्मचाऱ्यांचा करार पुढच्या काळामध्ये येणार आहे सगळा विचार केला तर एम एस पी वाढवावे अशी अपेक्षा असते